एक राजकीय नेतृत्व, आपण या समाजासाठी काहीतरी देणं लागतोय म्हणून म्हणून आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. त्यामुळं भाऊ आणि ताईंनी 1992मध्ये संस्थेची स्थापना केली. त्यातून आपण इथं काय करू शकतो हे विचार करत, स्मरण करत 2008मध्ये पहिला वटवृक्ष ताईंनी आणि भाऊंनी त्या ठिकाणी उभं केलं, ते म्हणजे समर्थ ॲग्रिकल्चर कॉलेज. आणि 2008पासून 2024पर्यंत हे ए ग्रेडमध्ये कॉलेज आहे. म्हणजे गेली 16 ते 17 वर्ष कॉलेजचा दर्जासुद्धा त्या ठिकाणी ए ग्रेडमध्ये प्राप्त आहे. यानंतर आपण हे काम करत असताना आपल्या येथील काही मुलं ज्यांना फार्मसीला नंबर लागत नाही आहे, ज्यांना डी फार्मला नंबर लागत नाही आहे आणि आईवडिलांना खर्च पुरवणारा नाही आहे, की ज्यावेळेस मुलांना बाहेर जायचं त्यावेळेस अतिरिक्त खर्च जास्त वाढतोय आणि देऊळगाव राजा असेल, सिंदखेड राजा असेल, चिखली असेल, लोणार, मेहकर, सर्व जवळपास गोंदियाची सुद्धा मुलं या ठिकाणी आमच्याकडे आहेत सर. तर 2019मध्ये परत एक न्यू संकल्पना, नवीन आयडिया आदरणीय भाऊ आणि ताई तसेच आमचे आधारस्तंभ सतीश भाऊ कायंदे, आमचे मनोज भाऊ कायंदे यांच्या मार्गदर्शनामधून एक 2019मध्ये समर्थ कॉलेज ऑफ फार्मसी याची सुद्धा स्थापना झाली. आणि त्या ठिकाणी सुद्धा सर आज म्हणजे सांगावंसं वाटतं की 500 मुलं त्या ठिकाणी सुद्धा डी फार्म आणि बी फार्म करतात आणि 2019पासून 5 ते 6 वर्ष झाले त्याही कॉलेजचा ए ग्रेडचा दर्जा त्या ठिकाणी प्राप्त आहे आणि तो सुद्धा तसाच टिकून आहे. परत हे काम करत असताना ज्यावेळेस कुठंतरी आपण चांगलं काम करतोय त्या मुद्द्यावर आपल्याला काहीतरी वेगळं भेटत असतं. ज्यावेळेस दिल्लीवरून काही कमिटी येतात, त्यांनी चेक केलं आणि त्यांनी त्याची पूर्तता केली आणि आदरणीय भाऊ आणि ताईंनी त्यांनी सुद्धा जे नियम दिलेले असतात की आपल्याला आपल्या संस्थेमध्ये कोणतीच गोष्ट जी आपल्याला लागते, जी मुलांच्या भवितव्यासाठी लागते, ती कधीच तुम्हाला विचारायची गरज पडणार नाही. स्वतः तुम्ही निर्णय घेऊन त्या कधी तुम्ही बोलू शकता. एवढा अधिकार या ठिकाणी ताईंनी आणि भाऊंनी सर्व प्राचार्य तसेच प्राध्यापक यांना दिला आहे. आम्ही एवढंच या ठिकाणी बोलत आहे सर की हे ट्रेनिंग ज्यावेळेस यशस्वीरित्या पार पडतं त्यावेळेस आम्हाला कधीच विचारले जात नाही की नेमकं काही अडचणी विचारल्या जातात, पण तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा. आपल्या इथं आलेल्या पाहुण्यांना काहीच कमतरता पडायला नको याची पूर्ण काळजी तुम्ही स्वतः घ्यायची. म्हणजे एवढी ऑथॉरिटी या ठिकाणी आम्हाला दिलेली असते, त्यामुळे सर्व कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या आम्ही पार पाडू शकतो. जास्त वेळ न घेता आज आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय सतीशजी वानखेडे सर, आम्हाला सर 2 वर्ष झाले यामध्ये येऊन. आम्ही या अगोदर एक लेक्चरर म्हणून काम करतो, सध्या सुद्धा लेक्चरर म्हणून आम्ही काम करतोय. सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला खूप काही गोष्टी शिकायला भेटल्यात आणि जे सर आम्हाला मार्गदर्शन करतात आणि त्यांचा जो संघर्ष आहे आम्ही तोही बघतोय की कितीतरी वेळेस त्या कॉलेजून ह्या कॉलेजवर, त्या कॉलेजून ह्या कॉलेजवर ज्यावेळेस आम्ही जातोय त्यावेळेस आम्ही सरांनी विचार केला की आज आपल्याला टाईम किती झाला, किती किलोमीटर फिरलो म्हणजे आम्ही माझ्या हातामध्ये वॉच होती, म्हणलं सर आपण 12 किलोमीटर फिरलोय. तर ही गोष्ट सांगावीशी वाटते.
की खूप संघर्ष आणि त्यांनी आम्हाला जे शिकवलं सर, हे नेहमी आमच्या सोबतच राहणार आहे आणि तुमचं मार्गदर्शन हे आम्हाला नेहमी असंच लाभणार आहे. आणि आजच्या आता शेवटच्या टप्प्यामध्ये येतो आभार प्रदर्शन. आदरणीय सौ नंदाताई कायंदे यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी येशिदा व श्री गजानन महाराज कृषी व शैक्षणिक संस्थेच्या वतीनं या ठिकाणी ताईंचे आभार व्यक्त करतो. तसेच आदरणीय दरवारे सर यांनी सुद्धा या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सरांचे सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रकारे एक मॉर्निंगचं जे लेक्चर झालंय ते लेक्चर मी सरांना म्हणलं की खरोखर म्हणजे त्या लेक्चरला कुठंच आपण म्हणूच शकत नाही एवढं खतरनाक लेक्चर मी बघितलंय. आणि सरांनी सांगितलं मला, सतीश सरांनी तुम्ही आवर्जून बसा म्हणे. आणि सरांनी जे आपला बाहेर गेम झाला खरोखर म्हणजे जे 3 दिवस हसायचा चान्स होता ते सरांनी त्या 10 मिनिटामध्ये एवढं हसवलंय. आणि असं एक नेतृत्व रागीब अहमद सर यांनी सुद्धा खूप मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी सर्व प्रशिक्षकांना केलंय, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. आमचे सहकारी मित्र आदरणीय धांगे सर यांनी सुद्धा या ठिकाणी सोबतच परिश्रम घेतले, त्यांचा सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. आणि एक बोलायचं की आमचे जे सहकारी मित्र आहे त्यांचं कृषी सेवकमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, तरीसुद्धा आपण जोपर्यंत आपली ऑर्डर येत नाही तोपर्यंत संस्थेसाठी आणि संस्थेचा एक पार्ट म्हणून आपण काय करू शकतो तर तो विचार करता सर मी ज्यावेळेस घरी जातो त्यावेळेस मी त्यांना सांगतो की सर आपले गेस्ट आलेले 11 वाजले, मी चला 10 वाजता घरी आलो, तुम्ही एक गेस्ट आपल्या हॉस्टेलला पोहोचा. सर न कोणता विचार करता डायरेक्ट तुम्ही तर बघितलंच असेल 10-10 वाजता काही मॅडम आल्या त्यांना तिथपर्यंत पोहोचण्याचं काम सरांनी सुद्धा केलेलं आहे. त्यांची सुद्धा साथ आम्हाला नेहमी हवं आहे, कारण की चांगले लोक या ठिकाणी जेव्हा जातात, आता ते कृषक झाले त्याचा आनंद तेवढाच आहे आणि दुःखही तेवढंच आहे, कारण की एक आमच्या संस्थेचा एक चांगला माणूस या ठिकाणी जाते. असो तुम्ही सुद्धा या ठिकाणी 3 दिवसीय कार्यक्रम शांततेत पार पाडला, सिंहाचा वाटा तुमचा या ठिकाणी खूप मोठा आहे. आणि जर आमच्याकडून काही राहण्यामध्ये किंवा जेवणामध्ये काही कमतरता भासली असेल तर मी या ठिकाणी संस्थेच्या वतीनं आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या वतीनं या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद. एक फोटो घ्यायचा आपल्याला बाहेर सर्वांनी.